नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 3865 शेतकऱ्यांना थेट लाभ. होय, 12 मार्च 2024 रोजी आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी एक वेळच्या पैशाची मदत. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे झालेला हिरडा शेतमालाच्या नुकसानाकरता विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता प्रति हेक्टरी किती? अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल वन विभाग या ठिकाणी अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी प्रति हेक्टरी 13,600 रुपयेप्रमाणे ही भरपाई मिळेल. बागायत असेल तर वेगळी. आणि या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहूया. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या या ठिकाणी 7066 क्विंटल हिरडा शेतमालाच्या नुकसानाकरता 3865 शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून या ठिकाणी अक्षरी 15 कोटी रुपये या मंजूर करण्यात आलेले आहे. आणि हा जो निधी आहे एक वेळची मदत म्हणून देण्यास शासनानं मंजुरी देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण सविस्तर हा व्हिडिओ पाहूया. सर्व माहिती तुम्हाला डिटेल याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात 3 जून 2020 रोजी झालेल्या निसर्ग चक्रीवादळामुळे जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे आंबेगाव व जुन्नर तालुका स्तरावरून हिरडा 7066 क्विंटल नुकसानीकरता मदतीची मागणी करण्यात आली होती. हिरड्याची झाडे ही प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या वैयक्तिक मालकीच्या जमिनीवर व बांधावर विखुरलेल्या स्वरूपात नैसर्गिकरित्या उगवतात. सदर झाडापासून हिरड्याचे उत्पादन घेतले जाते. यामुळे हिरड्याचे बाधित क्षेत्र निश्चित करणे शक्य होत नाही. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून मदत देता येत नव्हती. यास्तव क्षेत्रीय यंत्रणेने झाडाची व फळाची गणना करून त्या आधारे तत्कालीन स्थानिक बाजारभावानुसार अनुदान मागणी केली होती. सदर प्रकारची आपत्ती दुर्मिळ प्रकारातील असून त्यामुळे नुकसान झाल्याचे जिल्ह्यात यापूर्वी कोणतीही नोंद नाही. जुन्नर व आंबेगाव तालुक्यात आदिवासी शेतकऱ्यांचे हिरडा हे उपजीविकेचे मुख्य स्रोत आहे. याबाबत जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडून प्राप्त झालेला प्रस्ताव या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीत विचारात ठेवण्यात आला होता. मंत्रिमंडळाने या प्रकरणी घेतलेल्या निर्णयानुसरून हा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आता या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.